खुशखबर, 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 खुशखबर! डिश टीव्ही सोबत जोडा आणि आयुष्यभर सेवा मोफत मिळवा. आता आपल्या अकोले शहरात प्रथमच नवीन डिश टीव्ही कनेक्शन फक्त 1499 रुपयांमध्ये. विशेष ऑफर, प्रत्येक नवीन कनेक्शनवरती मिळवा 30 दिवसांचा रिचार्ज फ्री. यासोबत तुमच्या जुन्या चालू सेटॉप बॉक्सची अदलाबदल करून नवीन सेटॉप बॉक्स घ्या आणि संपूर्ण वर्षभराच्या मनोरंजनाची खात्री देणारा माझा मराठी पॅक फक्त 2999 रुपयांमध्ये. भारतीय DTH चे सर्वात मोठे नेटवर्क, 12 वर्षापासून विश्वासार्ह सेवा. अधिक माहितीसाठी संपर्क करा नंदनवन डिश टीव्ही, मोबाईल नंबर 9090762323.